नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये अल्पसंख्याक संस्था आणि खाजगी अनुदानित संस्था यांचा समावेश आहे. यामधील पदे माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारचे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था पद्मशाली शिक्षण संस्था संचालित कुचन प्रशाला सोलापूर खालील अनुदानित शिक्षकांची पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D T Ed, T A T किंवा सी टी ए टी उत्तीर्ण, बारावी विज्ञान प्राधान्य, विषय आहे सर्व विषय, इयत्ता सहावी ते आठवीकरिता, संवर्ग आहे खुला, याकरिता एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी मुलाखत दिनांक आणि वेळ दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेदहा वाजता. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B P Ed, विषय आहे शारीरिक शिक्षण, संवर्ग आहे खुला, याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी मुलाखतीची दिनांक आणि वेळ दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडे अकरा वाजता. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बी ए बी एड, विषय आहे हिंदी, इयत्ता नववी ते दहावीकरिता, संवर्ग आहे खुला, याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी मुलाखतीचा दिनांक आणि वेळ दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी साडेबारा वाजता. पात्र व इच्छुक उमेदवारांनी उपरोक्त दिनांक व वेळेनुसार कुचन प्रशाला दोनशे बहात्तर रविवार पेठ सोलापूर येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. सदर वैयक्तिक मान्यता माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांचे मान्यतेस अधीन राहून जाहिरातीद्वारे पदे भरण्यात येत आहेत.
ही जाहिरात मुख्याध्यापक तथा सचिव, शालेय समिती, कुचन प्रशाला, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे सद्गुरू श्री गजानन बाबा शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणाद्वारा संचालित राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिकी शाळा व कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान, रायपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या सैनिकी शाळेतील कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान विभागाद्वारे N D A, NEET, C E T, J double E या स्पर्धात्मक परीक्षेकरिता स्थापन करण्यात आलेल्या मार्गदर्शन केंद्र अकॅडमी करिता कायम सेवेकरिता खालील पदे त्वरित भरणे आहे. मित्रांनो, ही सर्व पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C Math first class B Ed. याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A English first class B Ed and M A History, Geography, Political Science यापैकी एक अनिवार्य. याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C Biology first class B Ed. याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C Physics first class B Ed. याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C Chemistry first class B Ed. याकरिता एक पद रिक्त आहे.
या सर्व पदांना वेतन संस्थेद्वारा या सर्व पदांना कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या शासकीय वेतन श्रेणीनुसार वेतन देण्यात येणार आहे. तर वरील पदाकरिता पात्र व इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता या संस्थेद्वारा संचालित Mother Teresa School of Nursing, Jamrud, Buldhana, तालुका जिल्हा बुलढाणा या पत्त्यावर शनिवार दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेदरम्यान मूळ प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने आपल्या विनंती अर्जासह उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी गुणवत्तेनुसार उत्तीर्ण उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. ही जाहिरात सचिव, अध्यक्ष आणि कमांडंट, राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिकी शाळा व कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान, रायपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक चार दहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे कायमस्वरूपी आणि या सर्व पदांना शासन नियमानुसार वेतन मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.